पंचशील बहुउद्देशीय शिक्षण संस्था नेरद्वारा संचालित राजर्षी शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन जलसंधारण मंत्री तथा नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार व यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजू शिंदे, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक, शिवसेना सहसंपर्क प्रमुख भाऊराव ढवळे, शिवसेना नेर शहर अध्यक्ष रितेश चिरडे, महिला आघाडी यवतमाळ जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ, पंचदीप बहुशिक्षण संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र गद्रे, उपाध्यक्ष सुनील दरोई, सचिव प्रदीप झाडे, संचालक प्रशांत काळे हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. अध्यक्ष भाषणात संजय राठोड असे म्हणाले की तरुण पिढीला देशाच्या जबाबदार नागरिक जर बनवायचे असेल तर शिक्षण हे उत्तम दर्जाचे असणे गरजेचे आहे. आजचा तरुण हा कामासाठी बाहेर देशात जात आहे. त्याला आपल्या गावातच काम मिळावे यासाठी गावात उद्योग असणे आज काळाची गरज आहे. आपल्या संस्थेमार्फत ITI nursing home असणे गरजेचे आहे. आपल्या संस्थेमार्फत ITIच्या व नर्सिंग होमचा प्रस्ताव पाठवा, त्वरित मंजूर करून देण्याची माझी जबाबदारी राहील, असे संजय राठोड म्हणाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता पंचशील बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.